विद्यार्थी संघटना म्हटलं की डोळ्यासमोर येते ती ABVP संघटना आणि याच ABVP संघटनेचं दरवर्षी पश्चिम महाराष्ट्राचं अधिवेशन जे आहे ते भरत असतं आणि या अधिवेशनात नवीन नियुक्त्या ज्या आहेत त्या होत असतात. आता माझ्यासोबत महाराष्ट्राचे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचे जे प्रांतमंत्री आहेत, ज्यांची नवीन नियुक्ती झालीत, असे अथर्व कुलकर्णी माझ्यासोबत आहेत. त्यांची प्रांतमंत्री म्हणून नियुक्ती झाली आहे. काय सांगाल, नियुक्ती झालेली आहे प्रांतमंत्री म्हणून, पश्चिम महाराष्ट्राचा सगळं कारभार जो आहे तो तुम्ही बघणार आहात विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून. काय प्रामुख्याने मुद्दे तुम्ही हाती घेणार आहात आणि कशा पद्धतीने ABVP पुढे नेणार आहात?
यामध्ये विद्यार्थी परिषद ही ज्ञानशील एकता या त्रिसूत्रींवर काम करणारी एक विद्यार्थी संघटना आहे. संविधानिक मार्गाने विद्यार्थ्यांचे प्रश्न हे मांडायचे आणि ते सोडवायचे असा विद्यार्थी परिषदेच्या मागच्या 76 वर्षांचा इतिहास आहे, परंपरा आहे. तीच परंपरा पुढे चालू ठेवण्याचं काम हे आता यावर्षी देखील आपण करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने जे मुद्दे आहेत, महाराष्ट्रामध्ये संस्कारक्षम विद्यार्थी घडला पाहिजे, व्यवसायाभिमुख शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, यासाठी विद्यार्थी परिषद काम करणार आहे. त्याचबरोबर जे प्रश्न आता सध्या विद्यार्थ्यांना आहे, ज्याच्यामध्ये रखडलेली प्राध्यापक भरती आहे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आहे, त्याचबरोबर खुल्या विद्यार्थी परिषद निवडणुकांचा प्रश्न आहे, बजेटच्या 6% हे शिक्षणावरती खर्च होण्याचा विषय आहे. अशा सर्व विषयांवरती आगामी काळामध्ये आम्ही काम करणार आहोत. त्याचबरोबर जे बोगस महाविद्यालयांचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये वाढतंय, आर्थिक भ्रष्टाचार करण्याचं काम काही महाविद्यालयांच्या माध्यमातून जाणीवपूर्वक पद्धतीने सुरू आहे, ते थांबवण्याचं काम आम्ही विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासोबत शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासोबतच सामाजिक विषयांवर, राष्ट्रीय विषयांवर काम करण्याचं काम देखील ABVP करत असते, ते देखील आम्ही सुरू ठेवू असं मी या ठिकाणी सांगतो.
नक्कीच. पुणे म्हटलं की शिक्षणाचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याची ओळख आहे. खऱ्या अर्थानं पुण्यामध्ये विद्यार्थी संख्या ही तितकीच मोठ्या प्रमाणावर आहे. तर विशेषतः पुण्याकडे कसं लक्ष असणार आहे तुमचं?
पुण्यामध्ये जर आपण बघितलं तर विद्येचं माहेरघर आपण म्हणत असतो, परंतु या पुण्यामध्ये कुठेतरी काही महाविद्यालयांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना भ्रमित करण्याचं काम सुरू आहे. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अफिलिएशन नसताना, परवानगी नसताना अवैध कोर्सेस चालवण्याचं काम होतंय, त्याच्यावरती सुद्धा आळा बसवण्यासाठी ABVP काम करणार आहे. असे बोगस महाविद्यालय आम्ही लवकरच आयडेंटिफाय करून त्यावर काम करणार आहोत. त्याचबरोबर पुण्यातली जी वाढती व्यसनाधीनता आणि जी गुन्हेगारी आहे, जी कॅम्पसवरची गुन्हेगारी आहे, ती थांबवण्यासाठी देखील विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते हे कॉलेज कॅम्पसवर जाऊन विद्यार्थ्यांमध्ये समुपदेशन कार्यक्रम करतील, त्यांना समजावून सांगतील आणि त्या पद्धतीने काम करतील.
नक्कीच. तुम्ही देखील पुण्याचेच आहात. पुण्यामध्ये विद्यार्थ्यांना अगदी जवळून त्यांचे प्रश्न नेहमी सोडवत असतात. काय प्रामुख्याने विद्यार्थ्यांचे सध्याचे प्रश्न वाटतात?
आत्ता सध्या विद्यार्थ्यांना NEP लागू झालेली आहे, पण NEP कशा पद्धतीने लागू करावी याचे खूप अशी चांगली गाईडलाईन महाराष्ट्र सरकारकडनं असेल किंवा महाविद्यालयांकडनं असेल किंवा विद्यापीठाकडनं असेल, अशी दिली गेलेली नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी NEPचं इम्प्लिमेंटेशन करताना अनेक प्रॉब्लेम येताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर जे ऑटोनॉमस कॉलेज आहेत किंवा प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आहेत, या प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आणि ऑटोनॉमस कॉलेज त्यांची जी काही परीक्षा शुल्क असेल किंवा वेगवेगळ्या शुल्क आपण म्हणतो त्या शुल्कामध्ये बेसुमार वाढ करताना आपल्याला दिसतंय. जसं की बॅकलॉग आमचे जर आहेत किंवा आमचे अटेंडन्स कमी आहे तर आम्ही पैसे भरून पुन्हा एकदा पेपरला बसू शकतो, किंवा बॅकलॉग आहे तर जास्तीत जास्त पैसे भरून तो पेपर आम्ही याच वर्षात कसा देऊ, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न पुणे महानगरातल्या विद्यार्थ्यांना आहेत.
जिथे खरं तर ABVP नेहमीच ऍक्शन मोडवरती असते ते म्हणजे पुण्याचं सावित्रीबाई फुले महाविद्यापीठ. तर त्या ठिकाणी एक परिपत्रक मागील आठवड्यांमध्ये जारी करण्यात आलं होतं की परिसरामध्ये म्हणजे कॅम्पस परिसरामध्ये काही जरी कार्यक्रम घ्यायचा असेल, बैठका घ्यायच्या असतील किंवा आंदोलन मोर्चा काढायचा असेल तर एक आठवडा अगोदर परवानगी जी काही कागदी स्वरूपात असेल ती मागावी लागेल. याचवरती ABVPची काय नेमकी भूमिका आहे?
तर आपल्याला माहितीच आहे की काल परवामध्ये असं कोणतं तरी परिपत्रक जाहीर झालं आणि त्यामध्ये असे नॉर्म्स त्यांनी मेन्शन केलेत की काही आंदोलन घेण्याआधी, बैठका घेण्याआधी तर त्यांची परवानगी घेणं आवश्यक.
परिपत्रक, बैठक.
पण आम्हाला कुठंतरी विद्यार्थी म्हणून एक प्रश्न पडतो की आता विद्यापीठ अन्याय अत्याचार जर मुलांवरती होत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवणारी संघटना म्हणजे Akhil Bharatiya Vidyarthi Parishad आणि इतर अजून काही संघटना असतील. मग अशा संघटनांनी विद्यापीठाच्या विरोधात त्यांच्या अशा हलगर्जी कारभाराच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी त्यांचीच परवानगी घेतली पाहिजे का? हे कुठेतरी चुकतंय आणि त्यामुळे आम्ही त्याचा निषेधही विद्यापीठात नोंदवलाय.
नक्कीच. सोलापूरमध्ये हे अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये या सगळ्या नवीन ज्या भरती आहेत किंवा ज्या नवीन नियुक्ती आहेत या सगळ्यांमध्ये अथर्व कुलकर्णी यांची प्रांत मंत्री म्हणून या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. तर आता आगामी काळामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून आणि पश्चिम महाराष्ट्राच्या वरती या सर्वांचं लक्ष असणार आहे आणि अशा पद्धतीने ही सगळी लोक, ही सगळी विद्यार्थी जे आहेत ते या सगळ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना सहकार्य करणार आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.